असं असते आईचं प्रेम. मग ती आई आईच्या चेहऱ्यापेक्षा बघ्याचा चेहरा मोठा वाटायला आता. <laughs> Shami. Hello guys, good morning, welcome to my new vlog.
कुठे
काय बघताय?
देखील कसं झोपलाय,
अगं बापरे, किती थंडी पिचर लागते. त्याची नजर ह्याच्यावर आहे, रांगोळीवर. हो का रे, चाटा चाटी. अगं बाप नाही बस, लय थंडीनं व्याकुळ आहेस तू.
बाय बघ्या.
बाहेरची लाईट लावू का?
लावा बरं, बघू कसं होतं.
दिसत नाही तिथं. हेच लावून बरं.
नाही दिसत, नको घालवा, उपयोग नाही लाईटीचा.
चला बसलाय तर बसू.
हे दूध घे.
चला चाय पिऊ, फ्रेश होऊ. चला आंघोळी तर झालेलीच आहे. काय
कारण मी अशी झोपली तर ते पण झोपला का?
हे असं असते आईचं प्रेम. मग ती आई आईच्या चेहऱ्यापेक्षा बघ्याचा चेहरा मोठा वाटायला आता. <laughs> शमी
बघू पवन काय म्हणतो बघू, पवन काय म्हणतो बघू.
शमी.
धर त्याला, धर, तुला कामराय देत नाही ती ना. हं?
चला चहा पितो. म्हणजे नादाला लागून उपयोग नाही, दोघं पण असेच. हे काय विशेषच आहे. तर गाईज सकाळ सकाळी सात वाजलेले आहेत. पप्पा समोर येत आहेत, बगऱ्या पाठीमागं आहे. फिरवतोय मॉर्निंग वॉकिंग. चला पटकन जाऊन येऊ. लय पळापळ व्हायला लागलेले आहे जराशी. साहेबांचे व्यायाम झालेले आहे, येत आहेत. ह्या साहेबांचा व्यायाम अजून व्हायचा आहे, बकऱ्याचा अजून यायचा आहे. आता बघूया, पळत येणार आता जोरात. गॅप पडला म्हणल्यावर आता एवढा अजून तिथंच उभारला आहे. वास घेतोय, वास नुसता. अजून चंद्र आहेच, अजून चंद्र दिसतोयच सात वाजले तरी. सूर्य पण दिसतोय इकडनं. अरे बापरे, हो पण सोप पचन झालेलं दिसते जोरदार. बकऱ्या अजून वास घेतोय. बकऱ्या म्हटलं अजून तिथंच आहे, आता पळत येईल गडे. नाही हळूच आहे अजून, पप्पामुळं पप्पामुळं जराशी हळू आहे. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना, पुन्हा एकदा शुभ प्रभात. चला ह्याला फिरवतो आणि मग जाऊ घरी.
का हे गाईज, तर आता तीन वाजून गेलेले आहेत आणि जवळपास आता चालू आहे एडिटिंगचं, जे की जवळपास झालेलं आहे. जे शॉप ओपनिंगचं आहे the photoshoot, ते एडिटिंग करत बसलेलो. तर अजून भरपूर फोटो आहेत, चला पटापट एडिट करू मग तुम्हाला भेटतो. ले एडिटिंगला ले टाईम लागतो आहे, तर प्रॅक्टिस होईल तसं होईल स्पीड. चला ते पहिलं करू मग तुम्हाला भेटू. तर चला गाईज आता जाऊया, अंधार पण प- पडलेलाच आहे जवळपास आणि लवकर लवकर जाऊ, पटकन पॅकअप करूया. पॅकअप झालेलंच आहे जवळपास, सॅक पीक. चला घरी गेलो भेटतो आता सरळ.
बस खाली, खाली बस बस.
चला गरमागरम चपात्या खायच्या आहेत, तर लाटायला लागल्या मम्मी बगऱ्यासाठी, बगऱ्याला भुका लागल्या, तर चला पटकन मदत करू थोडीफार. चला
बाबा.
हां, सगळ्या भाज्या खायच्या का?
चला जेवूया. आज स्पेशल स्पेशल मसाल्या वांग आहे, चपाती गरमागरम आणि तिकडं भात पण गरम होते. चला सुरू करू, खाऊया. साहेब इथं पसरल्यात. मॅडमचं काय चाललंय, पप्पांचं काय तर खायचं चाललेलं आहे आणि मॅडमचं भाजी साफ करतात. चला लय उशीर आज.
हं?
अरे बाप, नमस्कार, आशीर्वाद आशीर्वाद, खुश अति खुश. चला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.